झाली. हे सर्व एकदम क्वालिटी. आतला अस्तर वगैरे जे आहे ना, ते पण हेवी येणार. हे बघा, आतला अस्तर वगैरे एकदम भारी येणार. हे बघा, आतलं अस्तर वगैरे पूर्ण भारी येणार, हेवी येणार. त्यात तुम्हाला हे मॉडेल, त्यानंतर मग हे एक मॉडेल येईल, त्यानंतर एक मॉडेल येईल. हे सर्व हेवी मटेरियल आहे. त्यानंतर हां, हे किड्स बॅग हा लहान मुलांच्या. आता ह्यात पण स्टार्टिंग आपल्याकडे 200पासून स्टार्ट आहे. मग जसं पुढे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे तुम्हाला भेटतील. हे बघा. ही क्वालिटी, फिनिशिंग एक नंबर आहे. हिला पण तुम्हाला 40% डिस्काउंट भेटेल. किंमत 900, 40% डिस्काउंट या बॅगला पण. तुम्ही ह्या स्लिंग बॅगा, यांच्या किमती ॲक्च्युली 550, 600 अशा किमती असतात, पण आपण इथे आता हे लावले 630, 40% डिस्काउंट ह्याला पण तुम्हाला भेटेल. म्हणजे ही पण तुम्हाला 390पर्यंत बॅग पडेल. आणि एक बारीक बारीक जर तुम्ही बघितले जे पार्ट, तर हे जे 8 व्हीलर आहेत, क्वालिटी चांगली येते. हे चेन जी असते ती अँटी जिपर चेन आहेत. ही दोन्ही साईडने असते, ही चोरांना उघडता येत नाही असं आहे. लॉक वगैरे हा पण हेवी लॉक येतो, भारी लॉक येतो. या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि 7 वर्ष त्याचे सेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला हे स्मॉल साईज आहे, मीडियम साईज आहे आणि लार्ज साईज आहे. असे 3 साईजमध्ये प्लस त्यात तुम्हाला दुसरं मॉडेल येईल सुटकेस टाईपमध्ये. आता हे झालं बटवा, शाही आपण लग्नामध्ये वापरतो ना, हे बटवे आहेत. त्यानंतर हे आले ऑफिस बॅगा. ऑफिस बॅगमध्ये पण त्याचप्रमाणे आणि प्रत्येक ऑफिस बॅग प्रत्येकाची क्वालिटी एकदम चांगली येणार आहे. लेदर क्वालिटी असो, चेन असो, हे एकदम चांगल्या दर्जाचं भेट. नमस्कार, माझं नाव रुपेश अनंत महाबरे. आज मी इथे 12 वर्षापासून इथे व्यवसाय करतो आहे श्री समर्थ कृपा बॅग हाऊस या नावाने. आणि आज आपण नवीन ठिकाणी आपण इथे आलेलो आहेत आणि ती जागा फार मोठी आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. या सॅकचं सेक्शन वेगळं आहे, ट्रॉली बॅगचं सेक्शन वेगळं आहे. टोटल VIP branded total सर्व बॅग आहेत आपल्याला, तुम्हाला दाखवतो. या बघा तुम्ही. आता हे ट्रॉली बॅगचे सेक्शन आहे. हे आपल्या ट्रॅव्हल गोच्या बॅग आहेत. हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, आपण स्वतः बनवतो. ह्या प्रत्येक बॅगला तुम्हाला 7-7 वर्षाची वॉरंटी आहे. सर्वात महत्त्वाचं हे जे मटेरियल आहे, हे PP material आहे. हे जे तुटत नाही, ब्रेक होत नाही, गाडीखाली टाका किंवा तुम्ही चाला, काही होत नाही मटेरियलला. आणि एक बारीक बारीक जर तुम्ही बघितले जे पार्ट, तर हे जे 8 व्हीलर आहेत, क्वालिटी चांगली येते. हे चेन जी असते ती अँटी जिपर चेन आहेत, ही दोन्ही साईडने असते, ही चोरांना उघडता येत नाही असं आहे. लॉक वगैरे हा पण हेवी लॉक येतो, भारी लॉक येतो. या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि 7 वर्ष तुम्हाला वॉरंटी आहे. आणि MRP जर पाहिलं तर MRP या बॅगची कंपनी MRP 10,900 company MRP आहे, पण आज आपण ह्या नवीन ठिकाणी दुकान ओपनिंग केल्यामुळे आपण ह्याला खूप खूप हेवी डिस्काउंट दिलेला आहे. हे फक्त 2499ला आपल्याला ही बॅग इथे पडणार आहे आज. याची MRP 10,900 आहे, पण आपण नवीन ठिकाणी ओपन केल्यामुळे आज प्रत्येक कस्टमरला हेवी डिस्काउंट आहे 2499. आणि हा डिस्काउंट तुम्हाला 7 दिवस आपल्या इथे लागू राहील तुम्हाला, म्हणजे ओपनिंगपासून, म्हणजे उद्या ओपनिंग आहे, ओपनिंगपासून 7 दिवस तुम्हाला हा डिस्काउंट पडेल ह्या बॅगला. साईज आहे, टोटल साईज याच्यामध्ये, याच्यात तुम्हाला 55 centimetre to 75 centimetre तिन्ही साईज तुम्हाला भेटेल इथे. प्रत्येक मॉडेलमध्ये कलर भेटेल तुम्हाला, 5-5 6-6 कलर आहेत. जसं ग्रे कलर झाला, हे असे ब्लू कलर झाले, हा एक कलर येईल ब्राऊन कलर, असे 6 कलर प्रत्येक बॅगमध्ये आहेत मॉडेलमध्ये. आता हे मॉडेल वेगळं आलं. आता हे झालं ट्रॅव्हल गो ब्रँड झालं. त्यानंतर मग आता आपण अरेस्टो कार्डचं ब्रँड आहे VIPचं. आता VIP जर पाहिलं तर हे VIPचे आपण स्वतः डिस्ट्रीब्युटर आहोत. VIPचं पण तसंच आहे. आता ही VIPची बॅग आहे. आता ह्या बॅगांना कसं आहे, तुम्हाला इंटरनॅशनल वॉरंटी येते. काही बॅगला झालं तर ही बॅग आम्ही तुम्हाला कस्टमरला रिपेअरिंग करून देत नाही, हे डायरेक्ट नवीन पीस देतो आम्ही बॅगला. बॅगला काही प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट पीस टू पीस नवीन भेटतो. रिपेअरिंग वर आम्ही करत नाही, डायरेक्ट कस्टमरला नवीन पीस देतो आपण. आणि ह्याला पण डिस्काउंट खूप जास्त डिस्काउंट आहे. 6600 MRP आहे, पण ही आपल्याकडे 2499ला ही बॅग पडेल, 2499ला बॅग पडेल. आता ही जी आहे ही किड्स ट्रॉली लहान मुलांसाठी, जशी ही 16 नंबर आहे, ही 20 नंबर आहे. आता ह्या पण ट्रॉलीमध्ये काय होतं, बाहेर ट्रॉल्या भेटतात पण ते ब्रेक होतात, म्हणजे हे जे मटेरियल आहे हे तुटतं. तसं आपण हे मटेरियल PP material ठेवलेलं आहे, हे तुटत नाही, ब्रेक होत नाही. आणि ह्याला पण तुम्हाला 5 वर्ष वॉरंटी येईल. आणि याची पण किंमत तुम्हाला 1990पासून स्टार्ट आहे. मग पुढे जसं तुम्ही घ्याल त्याप्रमाणे साईजनुसार ती किंमत वाढणार आहे. आणि ह्याला पण तुम्हाला 5 वर्ष वॉरंटी भेटेल. त्यानंतर हे ट्रॅव्हल गोचे फॅब्रिकवालं मॉडेल आहे, सर्व फॅब्रिकचे मॉडेल. आता याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग 950पासून स्टार्ट आहे आणि ह्यांना पण तुम्हाला 5-5 वर्ष वॉरंटी येणार आहे बॅगला. ह्यात पण तुम्हाला प्रत्येक गोष्ट हेवी येणार, जसं चेन क्वालिटी ही पूर्ण हेवी येणार. बॅग पण जरी कापडी वाटली तरी पण हे हेवी बॅग आहेत, तुटणार नाही, मजबूत बॅग आहेत, हँडल वगैरे मजबूत येणार त्याचा. 5 वर्ष ह्यांना पण तुम्हाला बॅगला सर्व्हिस आहे, फक्त ह्यांना सर्व्हिस आहे, हे पीस टू पीस बदली होत नाही, हे तुम्हाला सर्व्हिस भेटते या बॅगांना. त्यानंतर आपण इथं चाललो आहे ट्रॅव्हलिंग बॅगा. आता याच्यातमध्ये तुम्हाला फॉरेवरचा ब्रँड आहे. या प्रत्येक बॅगमध्ये जर तुम्ही चेन बघितलं, फॅब्रिक बघितलं, फिनिशिंग बघितलं, क्वालिटी एकदम भारी येणार. ह्याला पण तुम्हाला 1 वर्ष वॉरंटी येणार आहे. आणि किमतीमध्ये तुम्हाला जसं तुम्हाला सांगितलं 7 दिवस तुम्हाला ओपनिंगपासून 7 दिवस तुम्हाला 40% किमतीमध्ये 40% डिस्काउंट भेटणार आहे. त्यानंतर हे आले ऑफिस बॅगा. ऑफिस बॅगमध्ये पण त्याचप्रमाणे प्रत्येक ऑफिस बॅग प्रत्येकाची क्वालिटी एकदम चांगली येणार आहे. लेदर क्वालिटी असो, चेन असो, हे एकदम चांगल्या दर्जाचं भेटणार आहे, चांगलं टिकाऊ भेटणार आहे. ह्यांना पण तुम्हाला 40% ऑफ भेटेल.
याची रेंज तुम्हाला स्टार्टिंग रेंज जर पाहिलं तर 1155 आहे, पण याच्यात तुम्हाला 40% डिस्काउंट होणार आहे. आता पुढे हे झाल्या लेडीज बॅगा. आता लेडीज बॅगाचं पण सेक्शन तुम्हाला इथून ते पुढे तिथपर्यंत आहे पूर्ण. ह्यांना पण तुम्हाला त्याप्रमाणेच तुम्हाला याचे स्टार्टिंग रेंज 200पासून आहे. जे बाहेर 300 350ला भेटते ते आपण 200 रुपयाला सेल करतो. 200पासून पुढे तुम्ही जसं घ्याल त्याप्रमाणे पुढे पुढे मग खूप व्हरायटी आहे. आणि ह्यात पण तुम्हाला 40% 7 दिवस डिस्काउंट भेटेल, 40%. आता हे नवीन फॅब्रिक आलेलं आहे इम्प्रेस कंपनीचं, ह्यांना पण तुम्हाला सेम 40% डिस्काउंट भेटणार आहे बॅगांना. हे बघा, हे पण आहे. आता हे पण हे ॲक्च्युली 1200 1250 रेंज आहे, पण हे आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग स्वतः बनवतो म्हणून याचे 1080 रुपये लावलेत. ह्याला पण तुम्हाला 40% डिस्काउंट करून ही पण बॅग तुम्हाला भेटेल. हे फॅन्सी मॉडेल आहेत, पार्टीवेअर, स्मॉल साईज, हे असे. आता ह्याची पण MRP जास्त आहे, पण 40% तुम्हाला भेटेल. आता काहीचे 600 आहे, 40% केली तुम्हाला तर किती 600 MRP असेल, 40% केले तर तुम्हाला 360 रुपयाला फक्त पडेल. आता आपण स्कूल बॅगच्या सेक्शनला जाऊ. हे बघा, ह्या स्कूल बॅग आहेत. त्यामध्ये जर पाहिलं हे फॅब्रिक, हे लाईट वेट फॅब्रिक आहे. बॅगची साईज वगैरे फुल साईज आहे, अशी नाही काही छोटी साईज आहे. बॅगची किंमत 550 आहे. अदर दुकानात तुम्ही कुठेही गेले तर 450च्या खाली ही बॅग तुम्हाला भेटत नाही. आणि कुठलाही दुकानदार आपल्या नारायणगावातच काय तर कुठेही जाऊ, पुण्यात जा, मुंबईत जा, कुठलाही बॅगवाला कुठलाही दुकानदार तुम्हाला वॉरंटी देत नाही. तर आम्ही तुम्हाला ही बॅग 550ची बॅग जी बाहेर 450ला भेटते तीच बॅग तुम्हाला आम्ही 280ला इथे देतो. आणि ती पण वॉरंटी प्लस 1 वर्ष तुम्हाला चेनची ह्या बॅगची वॉरंटी भेटणार. असं नाही की 280 दिली म्हणजे ही बॅग असं हे नाही, क्वालिटी चांगलीच आहे. आणि त्यात पण तुम्हाला कलर पण आहे तुम्हाला ऑप्शन त्यामध्ये असे. त्यानंतर ही सफारीची बॅग आहे, ही पण हेवीच बॅग आहे, क्वालिटी वगैरे हेवी येणार, बेल्ट वगैरे साईड बेल्ट वगैरे, मागचं स्पंज वगैरे एकदम हेवी येणार. शिलाई पण तुम्हाला बघा, शिलाई पण भारी येणार, चैनी तर भारीच आहे प्रत्येक बॅगला. आता हिला ह्याची पण तुम्हाला 1080 MRP आहे, पण हिला पण 40% डिस्काउंट तुम्हाला भेटेल या बॅगला पण. त्यामध्ये कलर ऑप्शन पण तुम्हाला भरपूर आहेत. अशा हे खूप अनेक संख्या अनेक असंख्य मॉडेल आहेत. त्यानंतर हे ट्रेकिंग बॅगा झाल्या. ट्रेकिंग बॅगमध्ये पण तुम्हाला खूप व्हरायटी आहे. हे अशा व्हरायटी आहेत, ह्यात पण तुम्हाला 40-40% डिस्काउंट भेटेल. आणि प्रत्येक क्वालिटी बॅग, असं नाही लोकल नाही आहे. हे जर बारीक बारीक गोष्टी पाहिल्या तर हा जो स्पंज झाला, हे शिलाई झाली, हे सर्व एकदम क्वालिटी. आतला अस्तर वगैरे जे आहे ना ते पण हेवी येणार. हे बघा, आतला अस्तर वगैरे एकदम भारी येणार. हे बघा, आतला अस्तर वगैरे पूर्ण भारी येणार.
हल्ली महिलांमध्ये एक ट्रेंड आहे, ऑफिसला जाताना पण छोट्या छोट्या सॅक्स घेऊन जातात, त्याच्यामध्ये आपल्याकडे काय व्हरायटी?
हो आहे ना, आमच्याकडे काही नाही ते सांगा, आमच्याकडे सर्व भेटणार तुम्हाला. <laughs> आता हे झाल्या, हे लेदरच्या बॅग आता कॉलेजसाठी मुली वापरतात यावाल्या. आता याची किंमत पण आहे ना 450 आहे, 350ला बाहेर विकतात लोक. ही पण तुम्हाला फक्त 250 रुपयाला भेटेल आपल्याकडे. किती? 250ला, आणि ते पण वॉरंटी 1 वर्षाची. त्यानंतर थोडा त्यात भारी पाहिजे हेवीमध्ये, त्या हेवीमध्ये ह्या पण आहेत लेदरच्या, ह्या ब्रँडेड आहेत लेदरमध्ये, हेवी क्वालिटी आहे. पण ह्यांना तुम्हाला 40% डिस्काउंट. आता ह्याची 675 फक्त किंमत आहे, ब्रँड असून पण किंमत 675 आणि डिस्काउंट करणार तुम्हाला 40%.
तिची किती प्राइस होणार?
आता हे 40% डिस्काउंट केलं तर तुम्हाला 400पर्यंत, 390 400पर्यंत येऊन जाईल, आणि ते पण तुम्हाला वॉरंटी प्लस 1 वर्ष वॉरंटी. त्यानंतर हे फॅब्रिकमध्ये, आता ह्या जर बॅगा तुम्ही शोरूममध्ये घेतल्या त्या बॅगांची किंमत 1700 आणि 1800 किमती आहे त्या बॅगांची, पण आम्ही इथे श्री समर्थ कृपा बॅग हाऊस या नावाने विकतो. याची किंमत लावली 1095 आणि आज तुम्हाला 7 दिवस 40% डिस्काउंट भेटणार ही बॅग. म्हणजे ही तुम्हाला बॅग देईल फक्त 600 रुपयाला, ज्याची किंमत 1700 आणि 1800 शोरूममध्ये आहे. तुम्ही एक बारीक बारीक गोष्ट पाहिली, चेन, हे फॅब्रिक पूर्ण हेवी येणार. त्यात तुम्हाला हे मॉडेल, त्यानंतर मग हे एक मॉडेल येईल, त्यानंतर एक मॉडेल येईल, हे सर्व हेवी मटेरियल आहे. हे किड्स बॅगा लहान मुलांच्या. आता ह्यात पण स्टार्टिंग आपल्याला 200पासून स्टार्ट आहे, मग जसं पुढे तुम्ही घ्याल त्याप्रमाणे तुम्हाला भेटतील. आता हे मोठ्या माणसांसाठी ऑफिस बॅगा असतात या. आता ह्या ज्या बॅग आहेत USB bag, USB वाल्या बॅग आहेत यांच्या यार.
USB म्हणजे काय ऑप्शन येतो जरा सांगा.
ह्याला तुम्ही आतून तुम्ही ह्याला चार्जिंग करू शकता. तुम्हाला वाटलं आपला हेडफोन टाकायचा, तुम्ही आतल्या आत हेडफोन टाकू शकता.
दाखवू शकता का जरा?
हां, दाखवलं ना तुम्हाला. इथे हे ऑप्शन दिलेलं आहे, हे चार्जिंग पॉईंट पण दिलं आहे तुम्हाला, हेडफोन पॉईंट आहे का इथे, चार्जिंग पॉईंट दिले इथे आणि हेडफोन पॉईंट दिले, दोन्ही पॉईंट आहेत तुम्हाला इथे.
अच्छा.
ते तुम्ही आतल्या आत इथे हे असतं, आतमध्ये तुम्ही बॅटरी बॅकअप ठेवू शकता. हे बघा, हे आहेत बॅटरी बॅकअपसाठी हे दिलेले आहेत तुम्हाला आतून. आणि ह्या बॅगांना पण तुम्हाला 40% सध्या ऑफर आहे. हेवी क्वालिटीच्या बॅग आहेत आपण. हे स्पेस ब्रँड झालं, त्यानंतर स्काय बॅगच्या ओरिजिनल बॅगा पण, <clears throat> हे स्काय बॅगच्या बॅग आहेत, ओरिजिनल बॅग आहेत स्काय बॅगच्या, ह्यांना पण तुम्हाला हेवी डिस्काउंट भेटेल. ही अमेरिकन टुरिस्टची बॅग आहे, याची किंमत आहे 3590, पण ही आपल्याकडे तुम्हाला फक्त पडणार 1499. 1499ला ही तुम्हाला बॅग पडणार आहे. आणि ह्या बॅगला तुम्हाला रेन कवर पण येईल ह्या बॅगला. त्यामध्ये तुम्हाला वाटलं सेपरेट रेन कवर तर सेपरेट रेन कवर पण तुम्हाला भेटेल. हे सेपरेट रेन कवर आहेत, 80 रुपये किंमत आहे रेन कवरची फक्त. आणि काही बॅगांना रेन कवर भेटतं 7 संगतीत. आणि हे प्रत्येक बॅग जर पाहिले फॅब्रिक, हे वॉटरप्रूफ बॅग आहे, ह्यांना रेन कवरची गरज पडत नाही. पण ही जी चेन असते ही चेन वॉटरप्रूफ नसते, ह्याच्यात थोडंफार पाणी घुसतं, म्हणून त्यासाठी आपण रेन कवर ठेवलेलं आहे सेपरेट. आता हे बघा, हे जे पाहिलं ते ही लॅपटॉप बॅग येईल तुम्हाला. ह्याला मागे लॅपटॉपचं हे असतं, सेक्शन असतं, ते मागे लॅपटॉपसाठी हे केलं. त्यानंतर
याच्यामध्ये लेदर मध्ये बॅग येते का?
हो, लेदरमध्ये येते ना. हे काय लेदरमध्ये, हे काय हे लेदरमध्ये, हे लेदरमधले. याचं पण मागचा स्पंज वगैरे हेवी येणार, लेदर हेवी येणार, चेन हेवी येणार. मागे लॅपटॉपसाठी स्पेशल त्याचं पार्टिशन येईल, हे वेगळं पार्टिशन पण आतलं भारी येईल. ह्यांना तुम्हाला 18-18 महिने वॉरंटी पण भेटेल तुम्हाला. आणि सध्या 40% डिस्काउंट आहेच आहे प्रत्येक बॅगला. आणि कलर ऑप्शन पण तुम्हाला ब्लॅक, ब्राऊन, टेन असे तीन कलर लेदरमध्ये भेटतील. आता हे डिस्प्ले केलेलं आहे आपण. हा जो डिस्प्ले, आता याच्यामध्ये मेकअप बॅग्स, हे ज्वेलरी बॅग्स असतात त्याचे सेक्शन आहे. त्यामध्ये तुम्हाला हे स्मॉल साईज आहे, मीडियम साईज आहे आणि लार्ज साईज आहे. असे तीन साईजमध्ये प्लस त्यात तुम्हाला दुसरं मॉडेल येईल सुटकेस टाईपमध्ये. हे पण स्मॉल, मीडियम, लार्ज असे.
हे तिन्ही साईज वन टाइम परचेस करावी लागतात?
नाही नाही नाही, तुम्ही तिन्ही टाईम वन टाईम करू शकता किंवा तुम्ही सिंगल सिंगल पीस पण घेऊ शकता असं. आणि याही बॅगला तुम्हाला सेम 40% डिस्काउंट भेटेल, जो देता येत नाही पण आम्ही देणार तुम्हाला असं. आता हे झालं बटवा, शाही आपण लग्नामध्ये वापरतो ना, हे बटवे आहेत. आता हे पण चांगलं फॅब्रिक वगैरे भारी येणार, क्वालिटी फिनिशिंग चांगली येईल. किंमत 260 आहे, पण हे पण तुम्हाला 180पर्यंत येऊन जाईल, 7 दिवस फक्त काय. आता आपण स्लिंग बॅग बघू, जेंट्सचे पण लेडीजचे पण. लेडीजचे खूप व्हरायटी आहे. आता स्टार्टिंग करू आपण इथून फॅब्रिकपासून. आता हे फॅब्रिकचे स्लिंग बॅग आहेत. आता ह्याचं पण तुम्ही पाहिलं तर हे कारा ब्रँडचेच येते पण. तर ह्याचे कारा कंपनीची जर कंपनी प्राईस बघितली आपण तर 1199 आहे आणि श्री समर्थ कृपा बॅग हाऊस या दुकानामध्ये 780ला आणि ह्यात तुम्हाला 40% पुढील 7 दिवस डिस्काउंट भेटणार आहे. मग ह्याप्रमाणे तुम्हाला हे मॉडेल झालं, नंतर हे मॉडेल झालं, हे मॉडेल आहे. त्यात तुम्हाला पाहिलं तर कलरफुल कलरफुल मॉडेल आहेत असे. त्यानंतर हे हँडल बॅग, फॅन्सी बॅग येतात. ह्या पण क्वालिटी वगैरे एकदम चांगली येणार. यांच्या मग किमती त्याच आहेत, तुम्हाला 290 स्टार्टिंग असं आहे. ह्या हँडल बॅग आहेत, हँडलच्या बॅग आहेत त्या हँडलिंगच्या. ह्यांना पण तुम्हाला 40% डिस्काउंट भेटेल प्रत्येक बॅगमध्ये असं आहे. हे पण हँडल बॅगा देतील. हे प्रत्येक मॉडेल दिसतात सर्व हँडल बॅगांमध्ये मॉडेल आहेत.
म्हणजे याच्यामध्ये इतक्या व्हरायटी आहेत की लेडीजनी स्वतः येऊन पाहिलं पाहिजे.
हा, नाही नाही नाही, हे आवडणारच अशी क्वालिटी. आणि सध्या 40% डिस्काउंट म्हणजे खूप फायदा आहे कस्टमरचा असं आहे. ह्या ह्या झाल्या स्लिंग बॅगा. आता ह्या ज्या स्लिंग बॅगा बघितल्या तुम्ही, ह्या स्लिंग बॅगा यांच्या किमती ॲक्च्युली 550, 600 अशा किमती असतात. पण आपण इथे आता हे लावले 630, 40% डिस्काउंट ह्याला पण तुम्हाला भेटेल. म्हणजे ही पण तुम्हाला 390पर्यंत बॅग पडेल ही वाली. आता ही कारा कंपनीची <coughs> ही ऑलरेडी आपण ऑफरमध्ये लावलेली आहे. आता ऑफर कशी काय, या बॅगची किंमत, कंपनी किंमत आहे 780 आणि श्री समर्थ कृपा बॅग हाऊस विकते फक्त 290. विचार करा तुम्ही, 780 आणि 290 किती फरक आहे. हे सर्व सेलमध्ये आहेत, फक्त ह्यांना प्राईस तुम्हाला फिक्स आहेत या बॅगांचे, कारण हे ऑलरेडी प्राईस जास्त आहे, पण आपण फक्त 290 रुपयाला सेलमध्ये लावलेले आहेत. मग हे 290 पण आहेत, 260 पण आहेत आणि 200 पण आहेत. या सर्व बॅग आहेत 200पासून स्टार्ट आहेत, तर 260 ते 290 full and final fix price.
सगळ्यात त्याच व्हरायटी.
ह्या सर्व त्याच व्हरायटी सर्व. आता आपण <laughs> जिम बॅगचं सेक्शन बघू. हे जे जिम बॅग आहेत, याचं फॅब्रिक वगैरे, चेन वगैरे टोटल पूर्ण हेवी येणार. आता ही जी क्वालिटी पाहिली, ही बघा तुम्ही क्वालिटी पण, ही क्वालिटी फिनिशिंग एक नंबर आहे. हिला पण तुम्हाला 40% डिस्काउंट भेटेल. किंमत 900, 40% डिस्काउंट ह्या बॅगला पण तुम्हाला पडेल. आता स्टार्टिंग रेंज इथे आपल्याकडे 350पासून आहे जिम बॅगमध्ये, पण ते पण तुम्हाला 40% डिस्काउंट केले की ते पण अजून कमी होतील. हे बघा. हे असे वेगवेगळे मॉडेल आहेत त्यामध्ये.
लेदर पण आहे का?
हां, याच्यामध्ये लेदर पण भेटेल. हे लेदरमध्ये येईल याच्यामध्ये आणि फॅब्रिकमध्ये जास्त फॅब्रिक चालतं असं आहे. प्रत्येकाची चेन वगैरे टोटल कंपनी येणार, लोकल नाही ठेवत आपण. आणि बॅग पण कमीत कमी 280, 290पासून स्टार्टिंग आहे आणि हेवी क्वालिटी असं आहे. आपलं हे नवीन दुकान आहे जे ST stand चौक आणि कपिल हॉटेलच्या बाजूला. आणि हे नवीन दुकान आज जर पाहिलं तर 1500 स्क्वेअर फूटची जागा आहे आणि आमचं दुकान मुक्ताई मंदिरजवळ आहेच आहे. आता हा जो डिस्काउंट आपण देत आहोत कस्टमरला 40% डिस्काउंट, हा फार हेवी डिस्काउंट आहे. ह्याच्यामध्ये फक्त आम्हाला मार्जिन उरणार आहे 5 ते 8%, कारण 3% तर आमचं जाणार आहे ट्रॅव्हलिंगलाच. तर 7-8% डिस्काउंटमध्ये आज आपण 7 दिवस हा डिस्काउंट आहे. उद्या आपल्या दुकानाची ओपनिंग आहे, तर उद्यापासून 7 दिवस हा डिस्काउंट आपल्याला राहणार आहे. मग हा डिस्काउंट फक्त ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये नाही, फक्त लगेज बॅगमध्ये नाही किंवा लेडीज बॅगमध्ये नाही, तर आता आपला आलेला सीझन तो म्हणजे स्कूल बॅग. तर स्कूल बॅगमध्ये पण हा तुम्हाला डिस्काउंट हेवी भेटणार आहे. आणि फक्त डिस्काउंटच नाही, त्याच्यावर तुम्हाला 12 महिने बॅगला वॉरंटी पण भेटणार आहे आणि क्वालिटी पण भेटणार आहे.